फलटण येथे कालपासून पारंपरिक शिवजन्मोत्सव सुरू झाला. सोमवारी एकोणतीस एप्रिल रोजी रात्री प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांचे धर्मवीर संभाजी महाराज यांच्या आदर्श कार्याबाबत व्याख्यान झाले. आज सकाळी फलटण तालुक्यातील सर्वच नागरिकांनी एकत्र येऊन धर्मवीर संभाजी महाराज यांच्या मूर्तीपासून महाबाईक रॅली सुरू करून छत्रपती शिवाजी महाराज चौकात महारॅलीची सांगता करण्यात आली. फलटण शहरात या शिवजयंतीमध्ये सर्व जाती धर्माच्या बांधवांनी सहभाग घेऊन मोठ्या उत्साहाने शिवजन्मोत्सव साजरा केला.
पारंपरिक शिवजयंती फलटणमध्ये साजरी होते. या शिवजयंतीचं उत्सवाचं सामर्थ्य असं आहे की वर्षभर या फलटणकरांना त्यांच्या या सर्व शिवजयंतीच्या उत्सवातून त्यांच्या विचारांची श्रीमंती प्राप्त होऊन एक वर्षभर आदर्श निर्माण होतो आणि आपल्या हिंदू धर्माच्या बाबत जो काही कार्य केलेलं आहे, जे काही जिजाऊ मातांनी शिकवण दिली आणि त्यांच्या कार्याचा जो आदर्श उभा केला, त्या आदर्शाप्रमाणे हे फलटण शहरातील सर्व नागरिक आणि तालुक्यातील अगदी सर्व महाराष्ट्राला, देशाला, परदेशाला आदर्श निर्माण होईल असं वर्तणूक, असं आचरण या शिवजयंतीच्या उत्सवातून निर्माण होतं.
हा, चालू केलं.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक
जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं मी राज्यातील, देशातील, या तालुक्यातील सर्व शिवभक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी आम्ही अभिवादन करण्याच्या करता जमलेलो आहोत. खऱ्या अर्थानं जयंतीच्या निमित्तानं छत्रपतींना मानाचा मुजरा. आज या छत्रपतींच्या ऐतिहासिक अशा सासूरवाडीमध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या आजोळामध्ये एकच शिवजयंती करण्याचा जो निर्णय घेतला, तो ऐतिहासिक निर्णय घेण्याच्या करता या तालुक्यातील सर्वच राजकीय, सामाजिक एकत्र येऊन अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांना सगळ्या समाजाचे एकत्र सगळे बांधव आम्ही आज या ठिकाणी पारंपरिक शिवजयंती सोहळा साजरा करतो आहे आणि निश्चितपणे धन्यवाद.
जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं फलटण तालुक्यातील तमाम शिवभक्तांना मी प्रथमतः सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आत्ताच शंभूराजांनी सांगितल्याप्रमाणे सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व कार्यकर्त्यांनी ही जयंती एकत्रित साजरा करण्याचा निर्णय घेतला. आम्ही तमाम फलटण तालुक्यातील सर्व जनतेला आव्हान करतो की संध्याकाळी येणाऱ्या मिरवणुकीमध्ये आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं आणि सर्व तालुक्यातील तमाम जनतेला शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.